बाई या तुम्ही या पुढे तुम्ही आलात ना या बसा देवा माझा नवरा देत नाही लेकरा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नकोस अजिबात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू घ्या आणि या बालिकेचा नवरा येऊ हो द्या लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्या नंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू राहा करू नको चूक रवीकडे करमुख आणि अंगारा फूक

मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा भाले के तुला मूल होईल पण पाच दरबारात पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारात देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लावलीश पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाय लय सिंपल हा गे ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला सांगते आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको <laughs> बारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोल नको चोप ये बाबा तुला घाय झाली ना बस बस बाबा बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसती क्रिकेटचे स्वप्न करतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुम ना का आता नाग व्यवस्थित आहे आणि मी तुझ्या असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत बनवून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंदुरकर अनिल कुंबळे विनोद कांबळे श्रीनाथ गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा ह्याच्या वर्षी सावली <laughs> मारा एक फटका आणि करा माझी बाळा आता घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल विस्के आता आणतोस का नंतर बोलू नको काय मी गावठी बीत नाही आणि चल जा घाई मागा पुढं पाहू नको वेळ लावू नको चुकांनी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघा के चलने की आवाज में तुम ने शांत हवा ऐसी बाह है जिसके आते ही दिल की धरती तेज हो जाती है हवा रुक रुक के चलने लगती है मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बसती है कि जैसे चम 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 चम, चम. शांतवाये शांतवाये रुपच खान दिसती छान लाकात छान नजर सावा नदी कमान मारी पे चाकरा दु जग न कराई पुरून तिकड मारे पे चाकरा चाकरा न पुराचे पुराना पुराचा पुराना पुराचा पुराना पुराचा पुराना पुराचा पुराना शांतवाये शांतवाये से मिलने आज जाओ क्या बोल